केब्रिज सायन्स अकॅडमी आयोजित Talent Hunt exam 2026 मध्ये श्री ललिता प्रसाद पोद्दार अकॅडमीच्या विद्यार्थिनीने उज्ज्वल यश संपादन करत संपूर्ण परिसरात आपला दबदबा सिद्ध केला आहे. कुमारी दीप्ती मुकुंद झा हिने परीक्षेत प्रथम क्रमांक पटकावत आपल्या गुणवत्तेचा झेंडा रोवला आहे. तिच्या या तुफानी कामगिरीबद्दल तिला 3000 रुपये रोख पारितोषिक व 2000 रुपये किमतीची भेटवस्तू प्रदान करून सन्मानित करण्यात आले आहे. हा फक्त निकाल नाही, हा आहे मेहनतीचा विजय, जिद्दीचा एल्गार आणि पोद्दार अकॅडमीच्या शैक्षणिक गुणवत्तेचा ठसा. दीप्तीने आपल्या यशाने शाळेचा मान उंचवला असून इतर विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी आदर्श निर्माण केला आहे. श्री ललिता प्रसाद पोद्दार अकॅडमी गुणवत्तेची परंपरा व यशाची हमी दिली आहे. Lokshastra News साठी बंटी आडाव, सातपूर.